नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉप नामांकित आणि पारदर्शक मैदानं पार पडत आहे. सर्वात मोठ्या रकमेचे मैदानं नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पार पडत आहे. तर मंडळी, चालू सीझनमध्ये बरेचसे असे टॉपचे मैदानं पार पडत आहे. तब्बल त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस पाच लाख रुपये आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. हे मैदान पार पडणार आहे वडगाव इथे. वडगाव पाच लाखाच्या ह्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. मंडळी, सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एकच चर्चा चालू आहे की येणाऱ्या पाच लाखाच्या वडगाव या मैदानातील काही टॉप नामांकित नंदीचे पेहऱ्यांबाबत आणि त्या मैदानाबाबतही सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चांगलीच चर्चा चालू आहे. तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया येणाऱ्या वडगाव ह्या मैदानामध्ये पाच लाखाच्या मैदानामध्ये सर्व टॉप नामांकित नंदीचे संभावित पेरे. यामधले नव्वद किंवा पंच्याण्णव टक्के पेरे फिक्सच ठरणार आहे, कारण की बकासूरचा मथुरचा हे पेरे नव्वद पंच्याण्णव टक्के फिक्स म्हणजे फिक्सच आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला मग येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानातील टॉप नामांकित नंदीचे संभावित पेरे. मंडळी, येणाऱ्या वडगाव पाच लाखाच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हरण म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे. असा सातारा एक्सप्रेस बलमाचा पेहरा असू शकतो. रुस्तम हिंद केसरी महिब्या, रुस्तम हिंद केसरी महिब्या आणि सातारा एक्सप्रेस बालमा आपल्याला येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. हा संभावित पेहरा आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखनचा पेहरा असू शकतो येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये. हरण्या सहाशे बावीस, हिंद केसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी हरण्या सहाशे बावीस आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन आपल्याला येणाऱ्या सोळा तारखेच्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. ही गाडी मैदानामध्ये चांगलीच जबरदस्त पळते बघा. पुसेगावला ही गाडी पळाली होती, पण काही कारणास्तव गाडी सुट्टीला थोडा घोळ झालता बघा, त्यामुळे गाडी पुसेगाव हिंद केसरी मैदानापासून थोडी गुलालापासून लांब राहिली. नक्कीच गाडी चांगलीच पळते आणि दोन्ही बैलाला स्पीड खूप मैदानामध्ये आहे. ही जोड जर एकत्र जर पळाली येणाऱ्या सोळा तारखेला मैदान नक्कीच गाजूला आणि धमाका बघायला मिळेल. लखन आणि आपला लाडका हरण्या आपल्याला एकत्र पळताना दिसू शकते येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये. मंडळी, त्यानंतर घरणिकीचा राजा, घरणिकीचा राजाचा पेहरा असू शकतो अर्जुन. अर्जुन आणि घरणिकीचा राजा आपल्याला येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. राजाची आणि अर्जुनची जोडी मैदानामध्ये चांगलीच पळते. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये जर राजा आणि अर्जुन जर पळाले तर आपल्याला चांगलाच कॉम्बॅक बघायला मिळेलच आणि ही जोडी पाळण्याची शक्यता या संभावित पेहरा आहे राजा आणि अर्जुनचा. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बक्याडॉन. सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बक्याडॉनच्या पेहऱ्याची खूप चर्चा चालू आहे की मामाने सांगितलं की येणाऱ्या वडगाव पाच लाखाच्या मैदानामध्ये बकासूरचा असा पेहरा असणार आहे की या अगोदर एकदा ती जोडी पळालेली आहे आणि येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये ती जोडी पळणार आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बरेचशा टॉप नंदीसोबत बक्याडॉन एक एक वेळेसच पळालेला आहे. मथुर असो, बाब्या असो, शिरसोडीचे रायफल असो, घरनिकीचा राजा असो, आज संपूर्ण टॉप नंदीसोबत एक एक वेळेसच पळालेला आहे. त्यामध्ये भुंगा म्हणजेच अ, येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला जी एका नंदी एक वेळेसच त्या नंदीसोबत पळालेला आहे बकासुर, तो नंदी आपल्याला येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये बकासूरचा पेहरा बघायला मिळणार आहे. तर बकासूरचा पेहरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. शिवराज इंगोले यांचा zero zero one Lakhan Lakhan zero zero one हा पेहरा येणाऱ्या सोळा तारखेच्या पाच लाखाच्या मैदानामध्ये बकॅडॉनचा शंभर टक्के फिक्स आहे. म्हणजे ही जोडी एकदा पळाली होती बघा अ, सभापती केसरी दोन हजार चोवीसला सभापती केसरी दोन हजार चोवीसला ही जोडी पळाली होती बकासूर आणि लखन. त्या मैदानामध्ये पब्लिक साईडने एक नंबर केला होता बघा. ही जोडी मैदानामध्ये चांगलीच पळते. सभापती केसरी दोन हजार चोवीसला ही गाडी पळाली होती. आपला लाडका बकॅडॉन आणि लखन ही गाडी मैदानामध्ये चांगलीच पळते आणि येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच धमाका बघायला मिळणार. लखन आणि बकासूर ही जोडी शंभर टक्के आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार आहे येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये. मंडळी, त्यानंतर संभावित पेर आहे भुंगा. भुंगा आणि आपला घोडचा सर्जा आपल्याला येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. ही गाडी बिनजोडला तुफान पळते बघा. नक्कीच पहिल्यांदाच घाटावरती तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये भुंगा आणि सर्जा आपल्याला एकत्र पळताना दिसेल. हा संभावित पेर आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक मथुर एक हजार एकचा पेहरा असू शकतो येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये सुंदर उर्फ कॉकटेल. पुन्हा एकदा गुरु शिष्याची जोडी आपल्याला येणाऱ्या पाच लाखाच्या सोळा तारखेच्या मैदानामध्ये बघायला मिळेल. हाही पेहरा जास्त करून फिक्सच झालेला आहे मथुर आणि कॉकटेलचा. ही जोडी नक्कीच आपल्याला येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते आणि पळणार आहे मथुर आणि आपला लाडका कॉकटेल. तर मंडळी, नक्कीच ही हा पेहरा एक संभावित आहे, पण हा पेहरा फिक्सच होत आलेला आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये धमाका बघायला मिळेलच आपल्याला गुरु शिष्याचा. त्यानंतर लारा. लाराही सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चांगला तुफान फॉर्म मध्ये आहे. लारा आणि फोर बाय फोर गजा आपल्याला ही जोडी येणाऱ्या सोळा तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. नक्कीच गाडी मैदानामध्ये चांगलीच पळते. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका रणजित सर रेमाळकर यांचा वेगाचा शेवट वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा हिंद केसरी सर्जा आणि पिस्टन बावीस अकरा ही जोडी आपल्याला येणाऱ्या सोळा तारखेच्या पाच लाखाच्या मैदानामध्ये बघायला मिळू शकते. हा संभावित पेर आहे. पिस्टन आणि सर्जाही मैदानामध्ये चांगलेच पळते. मुळशी केसरी मैदानामध्ये दोन नंबर पटकवला आणि चालू क्षणमध्ये चांगलाच सर्जा मैदानामध्ये धुमाकूळ केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये पिस्टन आणि सर्जा आपल्याला एकत्र पळताना दिसू शकते. हा एक संभावित पेहरा येणारा पाच लाखाच्या मैदानातील. शिरसोडीचा रायफल शिरसोडीचा रायफलचा पेहरा असू शकतो पैलवान, वाटेगावचा पैलवान आणि शिरसोडीचा रायफल आपल्याला येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकते. वडगाव ह्या मैदानामध्ये ही जोडी मैदानामध्ये चांगलीच पळते. त्या त्या मैदानामध्ये ही जोडी एकत्र आली ना त्या त्या मैदानामध्ये धमाका आणि गुलाल घेतलेलाच आहे. गाडी मैदानामध्ये तुफान धावते बघा शिरसोडीचा रायफल आणि पैलवान. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बाब्या बाब्याचा पेहरा असू शकतो येणाऱ्या वडगाव पाच लाखाच्या मैदानामध्ये शेवाळा आबा यांचा हिंद केसरी पाखरा हिंद केसरी पाखरा आणि बाब्या आपल्याला येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये जोडी पाळताना दिसू शकते. संभावित पेर आहे बाब्या आणि पाखराचा. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडक्या मोठ्या मैदानाचा मोठा वस्तात रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, वाईकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कळंबीचा शंभू आपल्याला येणाऱ्या पाच लाखाच्या ह्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. ही जोड मैदानामध्ये चांगलीच पळती. One B H K flat या मैदानामध्ये या जोडीने चांगल्याचा कामगिरी केलेली आहे आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जे काही टॉप नामांकित नंदी संभावित पेरे बघितले त्यापैकी नव्वद किंवा पंच्याण्णव टक्के फिक्स पेरे आहेच. त्यामध्ये बकासूरचा पेहराही शंभर टक्के फिक्स झालेला आहे, मथुरचा पेहराही फिक्सच आहे आणि इतरही नंदीचे आपण संभावित पेरे बघितले, पण यामधील आपल्याला बरेच पेरे बघायला मिळू शकते फिक्स. तर तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा, व्हिडिओबद्दल तुमचं मत कळवा आणि येणाऱ्या मैदानामध्ये या टॉप नंदीसोबत कोणकोणते नंदी पळायला पाहिजे आणि हे जर नंदी जर पळाले, हे जर पेरे जर येणाऱ्या मैदानामध्ये फिक्स जर झाले तर कसा धुमाकूळ ब- बघायला मिळेल आणि यामध्ये कोण करेल एक नंबर ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.